नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. जवळार्जुन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राणे वस्ती येथे वृक्षारोपण आणि नूतन स्वच्छतागृहाचे करण्यात आले भूमिपूजन. पुरंदर तालुका भाजपचे अध्यक्ष निलेश जगताप यांच्या हस्ते पुरंदर तालुक्यातील जवळार्जुन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राणे वस्ती येथे नवीन स्वच्छतागृहाचे भूमिपूजन करण्यात आले. त्याचबरोबर शाळेच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाशजी भामे, युवा उद्योजक शिवाजी राणे, माजी सरपंच नागेश टेकवडे, हनुमंत टेकवडे, घोरपडेसाहेब, भूषण साळुंके, बाळासाहेब राणे, नवनाथ राणे, शेखर टेकवडे, दीपक कारंडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन श्रीकांतजी राणे यांनी केलं होतं. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक गायकवाड व सहशिक्षिका काळे मॅडम व शाळा कमिटीच्या अध्यक्षा प्रियताई राणे, अंगणवाडीच्या सेविका निंबाळकरताई, जगतापताई इत्यादी उपस्थित होत्या.
अजून कोण दुसरे हे होईल.
स्वच्छतागृहाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन यावेळी निलेश जगताप यांनी दिले. यावेळी वन विभाग सासवड यांच्या अंतर्गत वीर कार्यालयातून उपलब्ध असलेली 30 देशी रोपे लावण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीकांत राणे यांनी केलं, तर आभार काळे मॅडम यांनी मानलं. MOVEMENT TV मराठीसाठी नवनाथ राणे, जवळार्जुन.
आले आणि त्यांचं प्रेम विशेष आपल्या गावावरती आहे.